ड्रायव्हर एकजुटीचा हिट अँड रन कायदा, हिट अँड रन कायदा, ड्रायव्हर एकजुटीचा.
मागण्या मान्य करा, मोदी अमित शहाचं करायचं काय? मोदी अमित शहाचं करायचं काय? ड्रायव्हर एकजुटीचा. आमच्या मागण्या मान्य, आमच्या मागण्या मान्य. पक्षाचा ड्रायव्हर एकजुटीचा, ड्रायव्हर एकजुटीचा. संजय भैया तुम आगे बढ़ो.
तर ज्या वेळेस त्याला ज्या गाडीवरती यावं लागतं काम करण्यासाठी, एक तर त्या ड्रायव्हरची गॅरंटी नसती की जेव्हा तो गाडी चालवत असतो कुठलाही अपघात होऊ शकतो, त्याच्यामध्ये तो वाचेल का ना वाचेल ही परिस्थिती असते. अनेक ड्रायव्हर लोकांच्या परिस्थिती मला माहीत आहेत की एखाद्याचा अपघात झाला तर त्याला उपचाराला सुद्धा पैसे नसतात आणि अशा परिस्थितीमध्ये या ड्रायव्हर लोकांनी यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा हा मोठा प्रश्न त्यांच्या समोर असताना यांच्यावरती जे अन्यायकारक जे लादलं जातंय की तुम्ही 7 लाख दंड भरला पाहिजे, 10 वर्ष जेल भोगली पाहिजे. अरे जर का तुमच्या उद्या गाड्या थांबल्यावर तुम्हाला कळल की ड्रायव्हर काय. खरं तर या देशामधलं दळणवळण जे चालतंय, ज्या या शहरामधून त्या शहरामध्ये जे काही जातं येतंय ते सगळं या ड्रायव्हर बांधवांच्या जीवावरती आहे आणि हे सरकार विसरलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की या देशातल्या सगळ्या ड्रायव्हर लोकांनी आपापली वाहनं बंद करून आपल्या घरी बसलं पाहिजे. ज्या वेळेस या मंत्र्यांना संत्र्यांना सगळ्यांना स्वतःच्या गाड्या स्वतः चालवावं लागतील, रात्रभर कसं गाडी चालवायची असती, रात्र कशी जागायची असती याची जेव्हा जाणीव होईल यांना, त्यावेळेस यांना कळेल की ड्रायव्हर काय चीज आहे. आणि जर ड्रायव्हरांनी जर खरंच मनावर धरलं आणि आता घेणार आहेत आणि घेतलंय सगळ्यांनी, तर तुमचं सरकार पाडल्याशिवाय हे ड्रायव्हर राहणार नाही.
ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता,
म्हणून या सरकारनं ही गोष्ट गांभीर्याने घ्यावी आणि जो हा जुलमी कायदा या ड्रायव्हर बांधवांवरती लादलेला आहे, खरं तर आता ड्रायव्हर बांधवांना सुद्धा असं तेच काही फक्त ड्रायव्हर करतायत असं नाही. आज मी मगाशी सांगितलं की आपल्या प्रत्येक कुटुंबामध्ये एक एक दोन दोन ड्रायव्हर आहेत, स्वतःची वाहनं आहेत, स्वतःही काही जण ड्रायव्हिंग करतायत. उद्या त्यांनाही याच्या त्रास भोगावा लागणार आहे. या कायद्याच्या कचाट्यात तीही लोक सापडणार आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये हा कायदा प्रत्येक कुटुंबावर अन्याय करणार आहे. म्हणजे हा कायदा फक्त ड्रायव्हर की करणारावरच आहे असं नाही, प्रत्येक कुटुंबावर हा अन्याय करणारा कायदा या सरकारनं लादलेला आहे. म्हणून आपण सगळ्यांनी एकजुटीनं यामध्ये उतरलं पाहिजे आणि आपलं जे हे आंदोलन आहे हे राज्यभर देशभर कसं पसरेल याकडे आपण सगळ्यांनी लक्ष द्यावं आणि यापुढेही सगळेजण अशाच पद्धतीनं एका ताकदीनं, एका जीवानं, एका दिलानं एकत्रित येऊन आंदोलन असंच पुढं चालू ठेवतील आणि जोपर्यंत या आमच्या बांधवांना न्याय मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष स्वस्थ बसणार नाही. आणि लवकरात लवकर केंद्र सरकार असेल, राज्य सरकारने यांचे या राज्यामध्ये होत असलेले आंदोलन, राज्यामधून होत असलेल्या मागण्या या केंद्र सरकारपर्यंत पोहोचवणं ही त्यांची जबाबदारी आहे. त्यांनी तिथपर्यंत पोहोचवाव्यात. या कायद्याच्या बाबतीमध्ये राज्यामध्ये हा मोठ्या प्रमाणावरती विरोध होतोय अशा पद्धतीचा अहवाल राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे पाठवावा आणि केंद्र सरकारनं तात्काळ हा जो हिट अँड रनचा कायदा आहे तो तात्काळ रद्द करावा अशा पद्धतीची आजची आमची भूमिका आहे. आणि आज या ठिकाणी तहसीलदार साहेब उपस्थित राहून आपले हे आजचं निवेदन या ठिकाणी स्वीकारणार आहेत. त्यांच्याशी माझी चर्चा फोनवरून झालेली आहे. तर आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपल्या या इंदापूर तालुक्यातील पंचक्रोशीतील सगळे ड्रायव्हर मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सर्व पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. सगळ्यांनी एकजूट या ठिकाणी दाखवली त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी पत्रकार बांधवही मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित राहिलात. या आंदोलनाच्या, या आमच्या ड्रायव्हर बांधवांच्या भावना सरकारपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचणार आहेत. त्यामुळं आपणा सर्वांनाही मी या ठिकाणी मनापासून आपले आभार व्यक्त करून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.